सिद्धांत नाटकळप व त्यांचे कार्यकर्ते त्यांच्या विरोधात
सर्व नागरिक बंधूंनो, सुप्रियाताई देशमुख साहेब, तुम्ही आता चालते व्हा, आपला राज्य आपण पुन्हा.
ताई गेल्यानंतर सुद्धा आपली सभा चालू राहील. शहर प्रमुख या ठिकाणी व्यासपीठावर येत आहेत, मी त्यांना व्यासपीठावर स्वागत करतो.
मी एवढं सांगतो ताईंना, कारण मला पहिल्यांदा संधी दिल्यामुळं ताई.
लोक येण्याचं काम सुरू आहे, कारण आपण सुरुवातीला त्यांना दोनचा टाइम दिलेला होता, दोन ते पाच ही सभा संपवायचा आपला. सिद्धांत नाटकळप यांना ताईंनी प्रवेश द्यावा असं मी त्यांना विनंती.
गेले वीस वर्ष ज्याने या मतदारसंघामध्ये परिवहन मंत्री झाल्यानंतर सुद्धा देशमुखांना मंत्री केलं, आमदार केलं.
रामकृष्ण हरी, तुतारी, रामकृष्ण हरी, तुतारी. आज आपण हक्काची लोक आहेत आणि सोलापूर तर आमच्या कुटुंबाचा अतिशय महेशभाऊ प्रेमाचं नातं राहिलं. आदरणीय पवार साहेब जेव्हा पहिल्यांदा या राज्याचे मुख्यमंत्री झाले ना, तेव्हा ते कुणाचा आशीर्वाद होता? तर तुमचा आशीर्वाद होता. आणि सोलापूरच्या मायबाप जनतेचं ते पालकमंत्री होते तेव्हा ते राज्याचे मुख्यमंत्री झाले. आणि पहिल्यांदा जेव्हा ते मुख्यमंत्री म्हणून चाळीस वर्षापूर्वी ह्या आपल्या सोलापूरमध्ये आले, या महेश भाऊ, मी तुम्हाला एक शब्द देते की यांनी आता विषय काढलाय म्हणून पुढे सांगते की ह्या राज्यात आणि देशात मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजासाठी जर कोणी आरक्षणाचा मुद्दा मांडला असेल, एक नाही दहा वेळा संसदेमध्ये, तर तुमच्या बहिणीचं नाव सुप्रिया सुळेचं पहिल्या तिथे येतं. आणि माझे कर्नाटकातले भाऊ, फक्त माझं बोलत नाहीये, घरी बसलोय म्हणून सांगते, मला भारतीय जनता पक्षातले तिथलेच काही लोक म्हणतात की सुप्रिया तू कशाला सारखं ते लिंगायत समाजाचं आरक्षण मागते. म्हटलं माझा बसवेश्वर महाराजावर प्रचंड प्रेम आहे, केवढा मोठा माणूस होऊन गेला. समाजाला जर आरक्षण मागायचं असेल तर दिल्लीमध्ये काय मागायला हरकत आहे. त्यांच्या सगळ्या कर्नाटकाच्या सर्कलमध्ये फिरते की अरे पोरांनो, तुम्हाला निवडून पाठवले, ती मुलगी मुंबई पा महाराष्ट्रातली मागते आरक्षण लिंगायतांना, तुम्हाला काय धाड भरली आहे? हे मी म्हणत नाहीये, भारतीय जनता पक्षाचे नेते म्हणतात, हे माझं नाहीये, भाषण पूर्ण दाखवा. पण मी तुम्हाला शब्द देते की मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाला आरक्षण दिल्याशिवाय सुप्रिया सुळे स्वस्थ बसणार नाहीत, हा शब्द मी तुम्हाला देते. आणि जाताना एवढंच म्हणते, रामकृष्ण हरी.
त्या भागामध्ये वल्याळ साहेब असेल, सुरेश अण्णा पाटील असेल, यांच्या नेतृत्वाने त्या भागामध्ये भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता तयार झाला. मी आज या ठिकाणी भाषण करण्यासाठी उभा राहिलेलो नाही, परंतु मी विजय देशमुख बरोबर गेल्या पंचवीस वर्षापेक्षा जास्त काळ काम केलेलं आहे. सुरेश यांना आता सांगत होते की मी पाच टर्म भारतीय जनता पार्टीमधून नगरसेवक झालो, ते सिनियर नगरसेवक आहेत. या ठिकाणी सुरेश यांना सांगू शकते की मी भारतीय जनता पार्टीमध्ये किती वर्षापासून काम केलं. आमचे नागेश वल्याळ सांगू शकतात की मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रामाणिकाने एक निष्ठेने एक नेता एक झेंडा म्हणून मी कशा पद्धतीनं काम केलंय. परंतु आम्ही कार्यकर्ता म्हणून प्रामाणिकपणे काम करत असताना सुरेश अण्णा असतील, नागेश वल्याळ असतील, या ठिकाणी आमचे नाना काळे सुद्धा आहेत या ठिकाणी, त्यांनी सुद्धा सांगावं की विजय देशमुख हा प्रामाणिक भारतीय जनता पार्टी बरोबर तर राहिलेला आहे का? सुरेश अण्णा, आपण सांगू शकतो की विजय देशमुख प्रामाणिक भारतीय जनता पार्टी बरोबर होता का?
बिलकुल नाही. त्यांनी देशपांडे साहेबाला पाडायचा प्रयत्न केलाय, लिंगराज वल्याळ साहेबाला केलंय, बंडू कुलकर्णीला केलंय, मला पाडायचा प्रयत्न केलाय. भारतीय जनता पार्टीचे जुन्या कार्यकर्त्यांना इथं नागेश पण बसलाय, सर्वांना पाडायचा प्रयत्न केलाय, म्हणून एकदा त्याला पाडावं म्हणून मी एकत्र आलो.
या भागामध्ये सोलापूरचा विकास आपण एकत्र मिळून करू. यांचं काम तर सगळ्यांचं महेश भाऊंनी पाहिलेलंच आहे. अनेक वर्ष अतिशय उत्तम सोलापूरमध्ये काम केलेला आपला हा सोलापूरकर आहे. लढतोय जोरात आणि कुणाच्या विरोधात लढतोय तर त्या अदृश्य शक्तीच्या. लढाई सोपी नाही, पण आपला गडी पण भारी आहे. काय काळजी करू नका. एक सांगते बायकांनो, बाकी कोणी तुम्हाला खरं सांगणार नाही, मी सांगेन तुम्हाला. आज उद्या येतील समोरची, बरंच काय काय घेऊन येतील, सगळं घ्या. तुम्हाला काय वाटलं दादा मी चहाबद्दल बोलत होते, तुम्हाला काय वाटलं मी चहा म्हणत होते? तो इलेक्शन कमिशन वाला आहे का, तू रेकॉर्ड कर रे माझं भाषण, नाही तरी कोणीतरी केस करायचं. मी चहाबद्दल बोलत होते. ते येतील, बरोबर घेऊन येतील, दोन्ही हाताने घ्या, एका हाताने नाही. कारण का ते जे देणार आहेत ते त्यांचं नाहीये, ते आपलंच त्यांनी आपल्याकडून घेतलेलं घेतलेलं. अधिकार तुमचा त्याच्यावर आहे. हे पन्नास खोक्याचं सरकार आहे.
अहो दोन हजार कोटी रुपये घेऊन आपलं सरकार पाडलं. आता महेश भाऊ म्हणत होते ना की त्यांचं काम होतं पाण्याच्या स्कीमचं, पवार साहेबांनी सेक्रेटरी बोलवलं, लगेच काम झालं. महेश भाऊ एक सांगते, कोणीही स्वतःच्या खिशातून ते पैसे दिले नाही. त्या पाकळ्या घातल्या होत्या आणि त्याच्यावरनं पवार साहेबांची गाडी घेतली होती, हे आई मला सांगते. माझी थोडे फार जुने आणि प्रेमाचे ऋणानुबंध. सोलापूरची आणखीन एक महत्वाची ओळख की आपलाही हक्काचा एक मुख्यमंत्री इथे, ज्याचं खूप मोठं योगदान आहे महाराष्ट्राच्या उभारणीमध्ये, ते म्हणजे आपल्या सगळ्यांचे सुशीलकुमार शिंदे साहेब. शिंदे साहेबांना आणि काँग्रेस पक्षाचे मी मनपूर्वक आभार मानते की ज्याचा उल्लेख तुम्ही भाषणामध्ये केला की काल रेवंत रेड्डी इथे येऊन गेले. रेवंत रेड्डींचे आणि माझे जे आज तेलंगणाचे मुख्यमंत्री आहेत अतिशय कौटुंबिक संबंध आहेत. आम्ही दोघं एकत्र खासदार झालो. कौटुंबिक संबंध, मैत्री, एक हक्काचा भाऊ काँग्रेसमधला माझा म्हणजे रेवंत रेड्डी. आणि मी जाहीरपणे काँग्रेस पक्षाचे आणि शिंदे साहेबांचे मनपूर्वक आभार मानते की काल त्यांनी जो आपल्या पक्षाचा मान सन्मान केला त्याबद्दलही त्यांचेही मी मनपूर्वक आभार मानते. आणि हे इलेक्शन हे इलेक्शन आपले शिवसेनेचे बंधू कुठे आहेत सगळे आहेत? हा घातलाय इथे आपलेही उद्धवजी, उद्धव ठाकरेजी, सोनियाजी आणि आदरणीय पवारसाहेब या सगळ्यांनी एका विचाराने महाराष्ट्रासाठी आपण एक मूठ बांधली, ज्याला आपण प्रेमाने महाविकास आघाडी म्हणतो. आपल्याला महाविकास आघाडीची सत्ता आणायची आहे, परिवर्तन घडवायचं या राज्यात, आणि ह्याच्यासाठी तुम्हाला तुतारी वाजवणारा माणूस याच्या शेजारचं बटन दाबायचंय, ही विनम्र विनंती मी आज खरं तर करायला आले. आज काय परिस्थिती आहे राज्यात? मोठ्या संख्येने आमच्या महिला भगिनी इथे बसल्या आहेत. महिला मला कुठेही भेटल्या की एकच गोष्ट सांगतात, काय काही करा महागाई कमी करावं. हे बघा हात मान हलवत आहेत महिला. महागाई झाली आहे की नाही? एका हाताने तुम्हाला पंधराशे रुपये दिले आणि दुसऱ्या हाताने बावीसशे रुपये तेलाच्या डब्याचे केले की नाही मला सांग. केले हे आमच्या भावांना पण माहिती आहे, कारण का घरी गेल्यावर बायको म्हणते महागाई झाली महागाई झाली काहीतरी करा. मी शब्द तुम्हाला देते, अरे तुतारी घुमणार. मला एका गोष्टीचा आनंद वाटतो की तुतारीवर एक विश्वास आहे. मी नेहमी सगळ्यांना सांगते, एखाद्या वेळेस प्रेम कमी झालं तरी चालेल पण विश्वास कमी होता नाही. मी तुम्हाला शब्द तुमची बहीण म्हणून देते की पाच वर्ष एक नाही, पाच सलग वर्ष उद्धवजी, आदरणीय पवार साहेब आणि सोनियाजींनी आपल्याला शब्द दिलाय की महाविकास आघाडीचं सरकार आल्यावर तुमच्या ज्या मूलभूत गरजा, ज्या सुविधा आहेत, मग मीठ असेल, साखर असेल, तेल असेल, तांदूळ असेल, पीठ असेल, या सगळ्या गोष्टी पाच वर्ष आपलं सत्ता आहे तोपर्यंत त्यांची किंमत.
प्रचाराची सांगताय, पण आतापर्यंत आमदार समोर आले नाही. त्यांनी काय काम केलं त्यांच्या कोणीही सांगितलं नाही. मीडियांना पण मी विनंती केली होती की आम्ही आमने सामने आमच्या समोर हे घ्या आणि मग एकदा होऊन जाऊ द्या की त्यांनी आतापर्यंत मी एक साधा नगरसेवक म्हणून काय काम केलंय मी सांगतो, आणि मंत्री आणि आमदार फक्त खोटा प्रचार करून मत मिळवण्याचा प्रयत्न करतात. काल सुद्धा तुम्ही पाहिलं, त्यांना मतं मिळत नाहीत, लोक त्यांच्या पाठीमागे नाही म्हणल्यानंतर प्रत्येक घरामध्ये पैसे वाटण्याचं काम चालू होतं. स्वतः आमदारांचे दोन भाऊ त्या ठिकाणी होते आणि त्यांनी बिडी घरकुलला सगळ्यात मेन जास्त टार्गेट केलंय की जेणेकरून त्यांचा वाट त्यांना वाटतं की बिडी घरकुलचे लोक गरीब आहेत आणि पैसे घेऊन फुटतील आणि महेश कोटेला दाखवून घेऊ तुमच्या बिडी घरकुलमध्ये सुद्धा तुम्हाला मतं मिळाले नाहीत. कालची जर सभा बघायला आमदार देशमुख साहेब तुम्ही आला असता तर तुम्हाला समजलं असतं. दोन्ही सभा जर तुम्ही बघितल्या असत्या तर तुम्हाला समजलं असतं की बिडी घरकुल कोणाच्या पाठीमागे आहे. कारण बिडी घरकुलचं सुरुवातीपासूनचं डेव्हलपमेंट, मग ते सुरुवातीला पाणी देण्यापासून जे बिडी घरकुलचे पहिल्यांदा बोरचं पाणी पित होते त्या बिडी घरकुलच्या लोकांना पाणी देण्याचं काम केलं, चार चार टाक्या बांधण्याचं काम केलं. जे बिडी घरकुलची किंमत वीस हजार रुपये होती, आज त्याची किंमत वीस लाख रुपये झालेली आहे. असे अनेक विषय सगळ्यांना माहिती आहेत की एक साधा नगरसेवक म्हणून मी त्या ठिकाणी केलेलं काम, आणि त्यामुळे लोकांना आता खात्री आहे की वीस वर्ष ज्यांना आपण संधी दिली त्यांनी काही केलं नाही आपल्यासाठी. एकदा त्यांनी ठरवलेलं आहे, ठरवलं ना तुम्ही कुणाला मत द्यायचं, किती नंबर आहे, हात वर दगडून दाखवा. एक नंबरला मतदान करणार ना तुतारीला. हे दोन नंबर वाले धंदे करण्यास पाठवलं नाही. मंत्री आणि तिथले प्रिन्सिपल सेक्रेटरीजना साहेबांनी घरी बोलावलं आणि त्यांच्या समवेत माझी मीटिंग लावली आणि माझे प्रश्न त्यांना पाठक साहेब म्हणून प्रिन्सिपल सेक्रेटरी होते पाणी पुरवठ्याला, त्यांना त्यांनी बोलवून घेतलं. त्यावेळेस ते आमचे नगर विकास मंत्री होते, त्यांना त्यांनी बोलवून घेतलं आणि सांगितलं की ह्यांनी जे मांडतात ते विषय समजून घ्या. आणि पाणी पुरवठ्याच्या बाबतीत सुद्धा पाणी पुरवठ्याच्या अधिकाऱ्यांना त्यांनी बोलवलं आणि सांगितलं. माझी त्यांची अर्धा तास जवळजवळ डिबेटिंग चालू होती. त्या अधिकारी म्हणत होते नाही असं करता येणार नाही, मी म्हणत होतो असंच करावं लागेल. आणि साहेब ऐकत होते दोन्ही बाजू, पण साहेबांच्या लक्षात आलं की हे काम होणं गरजेचं आहे. त्यांनी त्यावेळेस अजितदादांना फोन करून सांगितलं, कारण आमचं आघाडीचं त्या म-, मंत्रिमंडळ होतं आणि अजितदादाला फोन करून सांगितलं, महेश कोठेंनी सोलापूरचा दुहेरी पाणी पुरवठ्यासाठी, अ, काही निधी मागितलेला आहे, तर त्यात तातडीने आपण लक्ष घाला. आणि लगेच मला दोन दिवसात अजितदादांचा परत फोन आला आणि त्यांनी मला स्पेशल मीटिंग लावली आणि त्या स्पेशल मीटिंगमध्ये अजितदादांनी दुहेरी पाईपलाईनसाठी दोनशे कोटी रुपये त्यावेळेस मंजूर केले आणि यावर्षी शंभर आणि पुढच्या वर्षीच्या बजेटमध्ये शंभर कोटी देऊ असं त्यांनी हे केलं. आज आपण बघतोय महाविकास आघाडीचं सरकार असताना अजितदादाने हे निधी दिलेला आहे आणि त्यामुळं एअरपोर्ट सुद्धा जे आता प्रचार होतोय की एअरपोर्ट आम्ही केलं, उद्घाटन केलं वगैरे, तसं काही नाही. आमच्याच मागणीवरनं प्रणितीताई असेल, मी असेल, आम्ही त्यांना मागणी केली होती की महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये पन्नास कोटी रुपये एअरपोर्टसाठी अजितदादाने त्यावेळेस दिले आणि त्याचं फक्त रिन्युएशन, खरं तर ते नवीन बोरामती एअरपोर्ट बोरामणीच्या एअरपोर्टसाठी पैसे दिलेले होते, पण ते बोरामतीला न बोरामणीला न खर्च करता त्यांनी तो निधी जुन्या आपल्या एअरपोर्टला सुशोभीकरणासाठी खर्च केला आणि आता त्यांनी सांगतात की आम्ही उद्घाटन केलं. मी अनेक वेळा आपल्याला माहिती आहे की आपल्या सध्या विद्यमान आमदारांना प्रश्न केला की तुम्ही वीस वर्ष झाला आमदार आहात, वीस वर्षात तुम्ही या सोलापूरसाठी काय केलं, शहर उत्तरसाठी काय केलं? तुम्ही पाच वर्ष त्यातले पालकमंत्री होता, तुमच्याकडे सहा सात खाती होती, त्या खात्याच्या माध्यमातून सोलापूरकरांना
बच्चे मला मुद्दाम मी आमदार होऊ नये का होऊ नये म्हणून मला विष घातले. अहो कुठल्या लिंगायत समाजाचं भलं केलं सांगा. लिंगायत समाजाचं या बसवेश्वर पुतळ्याचं एकही काम केलं नाही. या बसवेश्वरचं स्मारक बांधतो म्हणलं त्याचं केलं नाही. एकाही लिंगायतच्या मुलांना किंवा हिंदू मुस्लिम बांधवांना कामाला लावू शकला नाही. कामगार मंत्री होता, एखादा शिफारस द्यायचा असेल तो विचार करून शिफारस देतो. म्हणून ताई तुम्ही जाणार आहे म्हणून जास्त बोलणार नाही, अजून भरपूर बोलू शकतो. अहो कुठल्या लिंगायत समाजाचं भलं केलं सांगा. लिंगायत समाजाचं या बसवेश्वर पुतळ्याचं एकही काम केलं नाही. या बसवेश्वरचं स्मारक बांधतो म्हणलं त्याचं केलं नाही. एकाही लिंगायतच्या मुलांना किंवा हिंदू मुस्लिम बांधवांना कामाला लावू शकला नाही. कामगार मंत्री होता, एखादा शिफारस द्यायचा असेल तो विचार करून शिफारस देतो. म्हणून ताई तुम्ही जाणार आहे म्हणून जास्त बोलणार नाही, अजून भरपूर बोलू शकते. साहेब बघायला आले, सर्वजण बघायला आले, पण विष घालून बघायला येऊन म्हणजे एखाद्या स्वतःच्या बायकोला मारायचं आणि घरात पुरायचं आणि सांगायचं की लोकांना कोण तर मारले, फाशी घेतलंय. त्या प्रकारे मला या ठिकाणी छळ केलं, मला विष पाजले. हे विष कुठे मिळत नाहीये, हे डॉक्टरला मिळतंय. डॉक्टर त्याचा मुलगा आहे, त्याला सासरे मुलाचं फौजी आहे. हे थॅलियम नावाचं व्याज विष कोणाकडे मिळत नाही, हे त्यांच्याकडे मिळत ताई. त्यांनी पालकमंत्री होते ताई, त्यांनी पालकमंत्री होते, पण विष वादाचं प्रकरण चौकशी केले नाही. आमचे माजी मुख्यमंत्री भारतीय जनता पार्टीचे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते. आता मी एवढं सिनियर माणूस, मला विष घातल्यानंतर मला एक तर तुम्ही विनाकारण माझ्या घरी येऊन तुम्ही बनशेट्टी ताईचं नाव सांगायला लावलं, तुम्ही निंबर्गी सराचं नाव लावलं, तुम्ही कैलासवासी कामाटीचं नाव घालायला लावलं, तुम्ही सांगितल्यामुळं नाव घातलो. मला वाटलं मालक आमचं खरं सांगताय. मालक एवढा कडू माणूस या आपल्या सोलापूर शहरात कुणी नाहीये. मला एवढंच सांगायचं आहे ताई, कुणी माझ्यासाठी तुमच्या भावासाठी तुम्ही विधानसभेत नाही, राज आता लोकसभेत आहे, तुम्ही त्याची चौकशी करा. मला शंभर टक्के खात्री आहे, मला सोलापूर शहरातले भारतीय जनता पार्टीचे आमदार आणि त्यांचे बगलबच्चे, त्यांचे नगरसेवक, त्यांच्यावर फिरणारे लोक विष घातलेले आहेत ताई. मला सांगायचं अजून, त्यांनी पालकमंत्री असताना आठ मंत्रीपद होते, त्याला काय तर वाटलं लोकांना आमच्या भाजपच्या, त्यांनी काय तर चांगलं काम करेल. अहो त्यांनी कामगार मंत्री होते, कोणाला काम लावलंय का? त्यांनी वस्त्रोद्योग मंत्री होते, कधी आपल्या इथं टेक्स्टाईल पार्क वस्त्रोद्योग आणलाय का? त्यांनी दारूबंदी खात्याचे मंत्री होते, काही दारूबंदी खात्याचे मंत्रीमध्ये फक्त दारू, मटका, जुगार आणि आपलं देशी दारू आणि बिअर बार परमिट रूम एवढंच द्यायचं काम केलंय, दुसरं कुठलंही चांगलं काम केलेलं नाहीये. नाही मी इथं बसलो, हे विजयी चौक आहे, या विजयी चौकात आमचे कैलासवासी प्रमोद महाजन साहेब भाषणाला येत होते, आम्ही बघितलो, म्हणून याचं विजय नाव चौक पडलं ताई. आज ह्या विजयी चौकात महेश अण्णाचा सभा चालू आहे, म्हणजे महेश अण्णाचा सभा चालू आहे म्हणजे महेश अण्णा या ठिकाणी आमदार होणारच. महेश अण्णाला बी आणि ताईला बी विनंती करायचं आहे, ताई या बाजूला एक रस्ता आहे, हे समोरचा रस्ता आहे, हे रस्ता महापालिकेच्या निधी मंद काम केले, तेही महापालिकेच्या याच्यामध्ये काम केले, परंतु आमदार साहेबांनी तेच रस्ता डबल सुचवलं, त्याचा पुरावा निश्चित काढलेला आहे, त्या संबंधित अधिकाऱ्याला सस्पेंड केलेला आहे. यांनी रस्ते सर्व बोगस काम केलेलं आहे, यांनी कुठलंही काम व्यवस्थित केलेलं नाही, म्हणून मी जास्त बोलणार नाही. मला लिंग
सातला तुम्ही त्या गोष्टीचे साक्षीदार आहे. बाराला मला पाडण्यासाठी कुठं नियोजन झालं ह्या गोष्टीचे सुद्धा तुम्ही साक्षीदार आहे. ज्या विजय देशमुखनं स्वतःच्या पार्टीच्या कार्यकर्त्याला ठेवलं नाही तर विरोधाच्या लोकांना कशा पद्धतीने तो मदत करेल? मला वाटत नाही की जो स्वतःच्या पार्टीच्या कार्यकर्त्याला मोठं करू शकला नाही त्याला फक्त त्याचा मुलगा आणि त्याच्याबरोबर असणारी काही कॉन्ट्रॅक्टर ठेकेदार मंडळी फक्त एवढेच त्याला कार्यकर्ता वाटतात. परंतु ही जनता ज्याच्यासाठी त्याला चार टर्म आमदार म्हणून केले, पाच वर्ष सलग तो पालकमंत्री म्हणून काम केला, अनेक खात्याचा त्याच्याकडे बाहेर असताना कुठल्याही कार्यकर्त्याला तो न्याय देऊ शकला नाही. आणि मला वाटतंय त्याच्याकडे कार्यकर्त्याला न्याय देण्याची क्षमता जरी मंत्री असला तरी त्याच्याकडे नाही, पण परंतु आम्ही आमच्यावर कुठल्याही प्रकारचं पद नसताना आमच्याबरोबर असणाऱ्या जनतेला आम्ही न्याय देण्याचा प्रयत्न केला. म्हणून आम्ही आज या ठिकाणी आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवार महेश अण्णा कोठे एक सक्षम नेतृत्व आहे. सोलापूर शहराचा त्या माणसाला अभ्यास आहे, सोलापूर शहराला काय लागतंय, कुठल्या गोष्टीची आवश्यकता आहे, रस्त्याची असतील, दिवाबत्ती असेल, पाणी असेल, या सगळ्या गोष्टी तर सरपंच सुद्धा आणि नगरसेवक लोक सुद्धा हे काम करत असतात. आणि आमदारांनी या गोष्टी सांगून नेहमी रस्ते केले, मी दिवाबत्ती केले, परंतु नेहमी सतत हे उमेदवार म्हणत असतात की यांनी पाच ठळक कामं सांगावे की मी या सोलापूर शहरासाठी आमदार म्हणून मी काम केलेले आहे. कुठल्याही प्रकारचा सोलापूर शहरामध्ये उद्योग आणण्याचं त्यांनी काम केलं नाही. उलट नेहमी सांगत असतात ते की सोलापूर शहर म्हणजे एक मोठं खेळ आहे. म्हणजे तुम्ही चार टर्म आमदार झाला आणि तुम्ही स्वतः कबूल करता की सोलापूर शहर एक मोठं खेळ आहे, म्हणजे तुम्ही या गोष्टीची कबुली दिलेली आहे की सोलापूर शहरासाठी तुम्ही काय केलेलं नाही.
सगळेजण मीही तमतम आहे. मी या सोलापूर शहरामध्ये नगरसेवक म्हणून काम केलो, महेश कोठे साहेबांच्या बरोबर इलेक्शनमध्ये उभारलो, त्यांनी त्यांच्या पॅनलमध्ये घेतले, मलाही त्यांनी निवडून दिला. त्यानंतर मी राजकारणामध्ये जरी कमी असलो तरी सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याच्या माध्यमातून समाजाची सेवा करण्याचं काम मी आज तागायत एक छोटासा समाजाचा कार्यकर्ता म्हणून मी काम करतो. यांचं कुठलं सामाजिक कार्य आहे का ते सुद्धा आपण विचार करा. प-, पद मिळाल्यानंतर सगळे लोक येतात, पद नसताना लोक येणं फार महत्त्वाचं आहे. जरी मी बारा वर्ष महापालिकेमध्ये नसलो तरी लोकांची सहकार्य, लोकांची भावनाही माझ्याबरोबर आहे. परंतु ह्या वीस वर्षाच्या कालखंडामध्ये यांनी काय केलेत का ह्याचा प्रश्न त्यांनी, ह्या प्रश्नाचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे. लोकांसाठी आणि युवक युवतीसाठी जर त्यांनी खरोखरच काम केले असते तर आम्ही त्यांचा झेंडा घेऊन फिरू. कुठल्याही प्रकाराचं काम तरी या सोलापूर शहरामध्ये का हो, प्रत्येक ठिकाणी नगरसेवक, ग्रामपंचायतमधला सरपंच, ड्रेनेज, रस्ता, लाईट हे सगळे सुखसुविधा करण्याचं काम आहे. हे कामाचे पैसे कोण देतो? आपण देतो. टॅक्सच्या माध्यमातून असेल, पाणीपट्टीच्या टॅक्स माध्यमातून असतील, त्याचप्रमाणे टॅक्स असतील, जी एस टी असतील, त्या सर्व टॅक्सच्या माध्यमातून या मूलभूत गरजा या ठिकाणी भागवण्याचा प्रयत्न केला जातो. ह्याचा सगळा विचार आपण या ठिकाणी करणं गरजेचं आहे. महेश कोठे साहेबांनी तरी परवा सहा सात महिन्याखाली या ठिकाणी शरदचंद्रजी पवार यांच्या शुभ हस्ते I T पार्कचं उद्घाटन त्यांनी केलेलं आहे. ते धाडस करून दाखवलेले आहेत. या सोलापूर शहरात आणि या सोलापूरच्या पुण्यनगरीमध्ये या ठिकाणी अण्णा या ठिकाणी I T park आणणार आणि आणणार म्हणजे आणणार, आणि आपल्या युवक युवतींना या ठिकाणी काम मिळणार म्हणजे मिळणार आहे. जे काम न करणारे लोक आहेत, फक्त समाजाच्या नावावर या ठिकाणी निवडणूक लढवतात, अशा लोकांना आता घरी बसवल्याशिवाय आपण स्वस्थ बसणार नाही आहे. म्हणून मी आपल्या सगळ्याला नम्र विनंती करणार आहे, येत्या वीस तारखेला कुठलेही विचार न करू नका. कसं प्रणितीताई शिंदेचं लोकसभेमध्ये
एक नंबर बटन होता, हाताचं चिन्ह होता, त्या ठिकाणी जाऊन आपण बटन दाबून लो लोकसभेमध्ये आपल्या ह्या सोलापूर शहराचे आणि जिल्ह्याचे प्रश्न मांडण्यासाठी पाठवलात. तसंच अण्णांचं देखील एक नंबर आहे, एक नंबर बटनच्या समोर तुतारीचं चिन्ह आहे, त्या तुतारीच्या चिन्हाच्या समोर आपण बटन दाबून महेश अण्णा कोठेंना आपल्या सोलापूर शहराच्या जे काही प्रश्न आहेत, जे युवक युवतीचे प्रश्न आहेत, त्या त्या ठिकाणी मांडण्यासाठी विधानसभेमध्ये पाठवावं अशा प्रकारची आपल्याला विनंती करून मी माझं दोन.
केली, शंभर कोटी रुपये दिले, आमच्या एका नेत्यांना त्याचा अध्यक्ष घोषित केलं, राज्यमंत्रीचा दर्जा दिला. पण आज सगळ्या वडार समाजाला लहानापासून थोरापर्यंत सगळ्यांना माहिती, या केवळ घोषणाच होत्या, आजपर्यंत कुठलीही अंमलबजावणी झालेली नाही. त्यामुळे जेव्हा यांनी सांगितलं परवा दिवशी की वडार समाजाने पुनश्च एकदा भाजपाला पाठिंबा दिला, मी आज या मंचावरून सांगू इच्छितो, वडार समाजातला एक आणि एक नागरिक आज महेश अण्णाच्या पाठीशी आहे. कारण सहा वर्षात ज्या माणसाने, मुख्यमंत्र्यासारख्या माणसाने सांगितलं की आम्ही समाजासाठी आर्थिक महामंडळ स्थापन करू, तुम्हाला कामांमध्ये दहा टक्के आरक्षण देऊ, आमचा समाज दगडविटांचा काम करणारा समाज, त्या समाजाला दहा टक्के आरक्षण देऊ कामांमध्ये असं सांगितलं, पण आजपर्यंत हातात नुसता भोपळा दिलाय. त्यामुळे माझ्यासारखा समाजातला प्रत्येक युवक, प्रत्येक महिला, ज्येष्ठ आज महेश अण्णा तुमच्या पाठीशी उभा आहे. मित्र हो, आपलं हे वीस तारखेला मतदान, मतदान म्हणजे मत हे दान करायचं असतं, विकायचं नसतं. एक दोन मिनिटात आपल्या मत मताचं महत्व काय सांगतो. एक बैल जर आपण मार्केटमध्ये घ्यायला गेलं तर एक लाखाच्या घरात मिळतं, एक म्हैस जर आपण घ्यायला गेलो तर साठ सत्तर हजाराला मिळते, एक गाढव जरी विकत घ्यायला गेलो तरी आज ते वीस पंचवीस हजाराला मिळतं. तर तुमची आमची किंमत पाचशे रुपये हजार रुपये कशी असू शकते, एवढंच जाणून घ्या की तुमची आमची किंमत काय आहे. जर आज तुमच्या घरापर्यंत, कालची परिस्थिती सगळ्यांना माहिती आहे की त्यांना पैसे वाटताना रंगे हात पकडलं, पाचशे आणि हजार रुपयात जर आपण विकलं जायला लागलो तर आपली किंमत काय एवढीच जाणून घ्या. येणाऱ्या काळात, येणाऱ्या दोन दिवसात पैसा येईल, अनेक ऑफर येतील, नगरसेवक पद येईल, कामं येतील, अमकं येईल, तमकं येईल, सगळं येईल, पण या नुसता घोषणाच असतील. महेश अण्णांनी आजपर्यंत जे काम करून दाखवलंय तेच काम येणाऱ्या पाच वर्षात ते करतील, याच विश्वासानं आपल्याला महेश अण्णांच्या पाठीशी उभं राहायचं आहे. आणि मला नक्की माहिती आहे की तुम्ही आम्ही मिळून ही लढाई फक्त महेश अण्णांची नसून आपली आहे आणि आपण महेश अण्णांना येणार येत्या वीस तारखेला एक नंबरचं बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करू या विश्वास.